नमस्कार, मी मुस्कान. आपण पाहत आहात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आत्ताची महत्त्वाची बातमी. रक्षाबंधनानिमित्त कराड शहर पोलीस वाहतूक नियंत्रण शाखेकडून जपण्यात आली सामाजिक आपुलकी. सातारा पोलीस अधीक्षक समीर शेख, अपर पोलीस अधीक्षक आंचल दलाल सातारा, उपविभागीय पोलीस अधिकारी कराड विभाग कराड अमोल ठाकूर, कराड शहर पोलीस ठाणे प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक के.एन. पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कराड शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप सूर्यवंशी यांनी वाहतूक नियंत्रण शाखेच्या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन रक्षाबंधनानिमित्त जपली सामाजिक आपुलकी. याबाबत अधिक माहिती अशी की वाहतूक नियंत्रण शाखा म्हटले की लोकांच्या समोर येते ते म्हणजे वाहतुकीच्या नियमासंदर्भात कार्य करणारी शाखा. परंतु आज रक्षाबंधनानिमित्त वाहतूक नियंत्रण शाखेने जपलेली आपुलकी आज कराडकरांना पाहावयास मिळाली. रक्षाबंधनाचा सण हा महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात साजरा केला जातो. परंतु काही जणांना नोकरीनिमित्त बाहेर राहावे लागते, तर काही जणांना पोटाची भूक भागवण्यासाठी मोलमजुरी करण्याकरिता बाहेर जावे लागते, तर काही महिलांना रक्षाबंधन तर माहीत आहे, परंतु एखाद्या भावाच्या हातावर राखी बांधण्याचे नशीबच नसते. या सर्व गोष्टींची जाणीव ठेवत एक पोलीस निरीक्षक संदीप सूर्यवंशी यांनी आपल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांसोबत परराज्यातील ट्रक चालकांना, ST महामंडळाच्या वाहक चालक, रिक्षा चालक, दुचाकीवाले, ॲम्ब्युलन्स चालक तसेच DP Jain कंपनीच्या हायवेच्या कामावरील मजुरांना महिला वाहतूक पोलिसांतर्फे राखी बांधण्यात आली. यावेळी ओवाळणी म्हणून महिला वाहतूक पोलिसांनी वाहतुकीचे नियम पाळा, सीटबेल्टचा वापर करा, हेल्मेटचा वापर करा, सुरक्षित वाहन चालवा, हीच आमची ओवाळणी असा संदेश दिला. तसेच महिला व बालक विकास विभाग शासकीय महिला वसतिगृह कराड येथे महिला भगिनींकडून वाहतूक नियंत्रण शाखेच्या सर्व अधिकारी व कर्मचारी यांना राखी बांधण्यात आली. यावेळी शासकीय महिला वसतिगृहातील महिला भगिनींना वाहतूक पोलिसांतर्फे खाऊचे वाटप करण्यात आले. रक्षाबंधनाच्या या उपक्रमाप्रसंगी काहींच्या चेहऱ्यावर आनंदाश्रू दिसून आले, तर काहींच्या चेहऱ्यावरती स्मितहास्य फुललेले दिसले. शब्द अपुरे पडले, पण चेहऱ्यावरील भावना आणि डोळे खूप काही सांगून गेले. रक्षाबंधनानिमित्त कराड शहर पोलीस वाहतूक नियंत्रण शाखेने जपलेली सामाजिक आपुलकी जिव्हाळा आज कराडकरांना पाहावयास व अनुभवण्यास मिळाला.
नियम पाळा, हेल्मेट घाला, सेफ ड्राईव्ह करा. आमच्या हीच आमच्या ओवाळणी.
आपल्या कुटुंबाबरोबरच दुसऱ्याच्या कुटुंबाची सुद्धा काळजी घ्यायची, त्याच्यासाठी सेफ ड्राईव्ह करायची.
सातारा जिल्हा पोलीस दलाचे घटक प्रमुख आदरणीय पोलीस अधीक्षक श्री समीर शेख सर, अपर पोलीस अधीक्षक कराड उपविभागीय पोलीस अधिकारी आदरणीय श्री ठाकूर सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज रोजी कराड वाहतूक नियंत्रण शाखा यांच्या मार्फतीने रक्षाबंधनाचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. अवजड व माल वाहतूक करणारे ट्रक चालक, ST चालक, रिक्षा चालक, ओला व उबेरमधून प्रवास करणारे जे चालक आहेत ते घरापासून दूर असण्या कारणाने त्यांना घरी रक्षाबंधनाचा कार्यक्रम वेळेत साजरा करता येणार नाही. या दृष्टीनं वाहतूक नियंत्रण शाखा कराडमधील महिला अंमलदार यांच्या मार्फतीने त्यांना राखी बांधण्यात आली. तसेच कराड शहराच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या जे ब्रिज आहे त्या ब्रिजचं काम करणारे उत्तर प्रदेश, बिहार या ठिकाणाहून राबणारे जे मजूर आहेत त्या मजुरांना देखील कराड वाहतूक नियंत्रण शाखा यांच्या मार्फतीने महिला अंमलदार यांच्या मार्फतीने राखी बांधण्यात आली. तसेच वाहतुकीचे नियम पाळण्याबाबत त्यांना आवाहन करण्यात आले. आशा किरण महिला वसतिगृह यामध्ये असणाऱ्या ज्या महिला आहेत त्या महिलांच्याकडून कराड शहर वाहतूक नियंत्रण शाखामधील सर्व अंमलदार यांना राखी बांधण्यात आल्या. त्याचबरोबर त्यांना केळी व लाडू वाटप करण्यात आले. कराड वाहतूक नियंत्रण शाखेतील महिला अंमलदार यांनी सर्व चालक यांना ओवाळणी म्हणून आपण वाहतुकीच्या नियमांचं पालन करावे, सीटबेल्टचा वापर करावा, हेल्मेटचा वापर करावा, हीच आमच्यासाठी ओवाळणी राहील असे आवाहन केलेले आहे.